त्यांचं गोड कौतुक करायचंय. म्हणलं हरकत नाही, त्यांना तुम्ही वही आणि पेन जरी दिला तरी सुद्धा तुमच्या वडिलांचा एक स्मृतिदिन एक आगळा वेगळा तिथे साजरा होईल. आणि त्यांनी तो कार्यक्रम काल घडून आणलाय, तर त्यांना सुद्धा म्हणजे मी शुभेच्छा देतो की आयोजकांनी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घडून आणला. तर विद्यार्थी मित्र, बाबासाहेब आंबेडकरांची कष्ट, बाबासाहेब आंबेडकरांची मेहनत, बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणापासून दूर राहावं लागलं, पाण्यासाठी संघर्ष करावा लागला, बाबासाहेबांना प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागला की जे निसर्गाने दिलेलं आहे ते पाणी सुद्धा प्यायला बंदी होती, म्हणून त्यांना चौदा तळ्यात सत्याग्रह करावा लागला. जिथं गुरंढोरांचे केस कापले जायचे तिथं बाबासाहेबांची कटिंग केली जात नव्हती, पण तरी सुद्धा बाबासाहेबांनी सर्व गोष्टीवर मात केली आणि विद्वान झाले, जगामधले नंबर एकचे ते विद्वान झाले. आणि म्हणून ते त्यांना म्हणतात सिम्बॉल ऑफ नॉलेज. बाबासाहेब आंबेडकर हे चालतं पुस्तक विद्यापीठ आहे. बाबासाहेबांनी एकदा पुस्तक महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली आणि हा निवडणुकीचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला दिला, मताचा अधिकार. झोपडीतला माणूस आणि महालातला माणूस हा सुद्धा समान आहे, त्याचा मत, मताचा अधिकार एक समान आहे. म्हणूनच नेहमी म्हटलेलं आहे कवीने, उच्च न कोणी नीच न कोणी, हाच आपला धर्म करू कर हीच आपली ईश्वरवाणी. आपण सर्व ईश्वराचे लेकरं आहोत आणि म्हणूनच आपल्यामध्ये स्वातंत्र्य असलं पाहिजे, बंधुता असली पाहिजे, एकता असली पाहिजे. आणि तेच बाबासाहेबांनी एक सूत्र संविधानामध्ये दिलेलं आहे की India is my country, all Indians are my brothers and sisters and love my country. म्हणजे भारत माझा देश आहे आणि आम्ही भारताचे नागरिक आहोत. आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटही मी भारतीयच आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की आपण बाबासाहेबांच्या या संविधानाचा अभिमान आणि गौरव करणं हे आपलं काम आहे. बाबासाहेबांनी आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला. आपण म्हणतो ना की जे जे घोषणा करणे.